लाडक्या बहिणींनो, पटापट खाते चेक करा, पैसे येण्यास सुरुवात. रक्षाबंधनापूर्वी पंधराशे रुपये खात्यावर जमा झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचे पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही योजना महिला व बालविकास विभागाकडून चालवली जाते. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बाल विकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालवली जाते. या योजनेतून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी दरमहा पंधराशे रुपयांचा निधी दिला जातो. जुलै महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली आहे. याबाबतची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं सांगितलं होतं. त्याप्रमाणे जुलै महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जुलै महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जुलैचा हप्ता लाडक्या बहिणींना देण्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आला होता. राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेसाठी एकूण अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांचा निधीची तरतूद केलेली आहे. योजनेच्या अनुक निकषानुसार एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेतील बारा हप्त्यांची रक्कम यापूर्वी बहिणींच्या खात्यात जमा झाली होती. आता तेराव्या हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार होता. मात्र काही कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे त्याचीही पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान योजनेच्या नियमानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना दिले जातात. तर ज्या महिला शेतकरी पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत लाभ घेतात त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पाचशे रुपये दिले जातात. त्यामुळं लाडक्या बहिणींनो, पटापट आपले खाते चेक करा.